नमस्कार. प्रश्न तुमचा, उत्तर दाभोलकरांचे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर.
नमस्कार.
गेली काही शतकं पंढरपूरची वारी फार चर्चेत असते. आता तर ती शहरातील लोकांच्याही मनामध्ये प्रत्येक वर्षी पंढरपूरच्या वारीच्या निमित्ताने काही प्रश्न मनात येतात. तर अनिसाची या वारीबद्दलची नेमकी काय भूमिका आहे? पंढरपूरची वारी ही श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे? श्रद्धा असेल तर तिच्यात अनिसाचे कार्यकर्ते सहभागी का होत नाही, आणि ती अंधश्रद्धा आहे असं जर वाटत असेल तर मग तिला विरोध का करत नाही?
चांगला प्रश्न आहे. याच्यासाठी आपण मगाशी केलेल्या श्रद्धेच्या व्याख्येपासून सुरुवात करू. मी तुम्हाला म्हटलं होतं, उत्कटपणे कृतिशील झालेली विवेकशक्ती म्हणजे श्रद्धा. या पहिले दोन निकष वारी निश्चितपणे पूर्ण करते, उत्कटता आणि कृतिशीलता. सगळे वारकरी येतात, ते कुणी निमंत्रण न देता येतात, स्वतःच्या खर्चाने येतात, <clears throat> अडीअडचणी सोसून येतात, पावसामध्ये चालतात, चिखलामध्ये चालतात, गैरसोयी सोय करून राहतात, कुठल्याही प्रकारचा नवस पांडुरंगाला बोलत नाहीत आणि गर्दीमुळे देवाचं दर्शन झालं नाही तरी कळसाचं दर्शन घेऊन परत जातात. हा सगळा भाग उत्कटपणे कृतिशीलता याचा पूर्वार्ध पूर्ण करतो. महत्त्वाचा शब्द आहे विवेकशक्ती. आणि मी म्हटलं की मूल्य विवेक उन्नत करते ती श्रद्धा असते. वारी कशाकरता सुरू झाली हो? वारी सुरू झाली याचं कारण, ज्यावेळी वारी सुरू झाली आणि भागवत धर्माची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये प्रचंड विषमतेचा बुजबुजाट होता. तुमचे कपडे, तुमचं खाणं, तुमची बाह्यांग लक्षणं याच्यावरनं जात आणि उपजात कळत होती. मग वारकरी असं म्हणले, आम्ही सगळे मिटवतो, ज्याच्या कपाळावर टिळा आहे, ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, जो गोपालकाला करायला तयार आहे, जो ज्ञानेश्वर माऊलीला आणि तुकारामाला मानतो, तर वैष्णव ते जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. त्यामुळे वारीमध्ये कोणीही कुणाच्याही पाया पडतो आणि माऊली म्हणतो हे तुम्हाला माहीत असेल. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये ते एकत्र नाचतात. इथून खरा पुढचा मुद्दा सुरू होतो श्रद्धेचा. हे सगळं फक्त वाळवंटामध्येच मर्यादित राहतं. म्हणजे आपण असा विचार करायला पाहिजे होता की एवढा मोठा वारकरी संप्रदाय जर आहे आणि तो जर जातीच्या धर्माच्या पलीकडे जाणारा आहे तर गावोगावी त्या वारकरी संप्रदायामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंतरजातीय लग्न व्हायला पाहिजे होती.
ती अजिबातच कशी झाली नाहीत? बरं नाही झाली, आज आम्ही आंतरजातीय लग्न लावतो, आम्हाला त्यांनी येऊन पाठिंबा द्यायला पाहिजे होता. बरं ते राहू दे, अस्पृश्य गावाच्या बाहेरच कसे राहिले, ते गावात कसे आले नाहीत? बरं ते राहू दे, वारी सुरू झाल्यानंतर चारशे वर्षांनी फुले आणि पाचशे वर्षांनी आंबेडकर जन्माला आले, त्यांना एवढा विरोध का झाला? त्यामुळे वारी ही समता संघराच्या दिशेने टाकलेलं पाऊल आहे, पण ती श्रद्धा आहे, याच्यासाठी ही समता संघराची लढाई त्यांना बरीच अधिक नेटाने लढावी लागेल.
तुम्ही आता ही अनिसाची लढाई तुमच्या कार्यकर्त्यांच्या सह जवळपास पंचवीस वर्ष चालवत आहात, परंतु बाहेर चित्र बऱ्याच वेळा असं दिसतं, त्याच्यावर एकमत होईलच असं नाही, पण फार मोठ्या समूहाला असं वाटतं की एका बाजूला तुमच्या चळवळी आंदोलनं चालू आहेत, बाबा बुवांची खरी स्वरूप तुम्ही उघडी पाडतायत, पण दुसऱ्या बाजूला बाबांची संख्या वाढते, धर्मस्थळांची संख्या वाढते, त्यांच्यासमोर मोठ्या मोठ्या रांगा लागतायत. तर ही काय विसंगती आहे किंवा हा काय प्रकार आहे?
नाही, म्हणून मी मगाशीच आपल्याला सांगितलं की अनिसच्या चळवळीमध्ये चौथा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे व्यापक परिवर्तनाच्या चळवळीशी स्वतःला जोडून घेणं. तुम्ही साधी गोष्ट पहिली लक्षात घ्या की अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ कशी बशी पंचवीस वर्षाची आणि बाबा बुवांना आधार देणारी व्यवस्था पाच हजार वर्षाची. पाच हजार वर्षामध्ये डोक्यामध्ये जे घट्ट खेळ ठोकलेले आहेत ते पंचवीस वर्षामध्ये आम्ही काढू शकू आणि तेही सर्वस्वी प्रतिकूल परिस्थितीमध्ये, हे मला वाटतं अन्यायकारक आहे. मग आम्ही काय करू इच्छितो, आम्ही काय करू शकतो, हे एका शब्दात तुम्हाला मी सांगतो. आम्ही व्यक्ती आणि व्यवस्था या दोघांमध्ये परिवर्तन करू इच्छितो. व्यवस्था परिवर्तनाच्या लढाईला राजकारण म्हणतात. त्या राजकारणामध्ये आज अंधश्रद्धा निर्मूलन समिती नाही, पण मी धाडसाने असं विचार विधान करतोय की आम्ही त्या राजकारणाच्या मुळाशी जातोय, म्हणजे आम्ही अधिक चांगल्या अर्थाने राजकारण करतोय. आज राजकारण एक लोकशाहीमध्ये कशाच्या आधारे होतं, तर प्रत्येक माणसाच्या मताच्या अधिकाराकडे होतं. आणि बाबासाहेब असं म्हणाले की one man one vote one value, प्रत्येक माणसाला एक मत आहे कारण त्याला एक मूल्य आहे. आज माणसं जी मतं देतात ती व्यक्तिगत जीवनमूल्याच्या आधारे देतात का पैशाच्या आधारे, जातीच्या आधारे, सत्तेच्या आधारे, गुंडगिरीच्या आधारे देतात? म्हणजे माणसाचा विवेक आज गहाण पडलेला आहे. म्हणजे व्यवस्था परिवर्तनासाठी देखील, लोकशाही यशस्वी होण्यासाठी देखील, व्यापक परिवर्तनाने अंधश्रद्धा निर्मूलनाचा लढा होण्यासाठी देखील आम्हाला व्यक्ती परिवर्तन करायला पाहिजे. आणि व्यक्ती परिवर्तनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला मार्ग आहे, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. आणि आज बरोबर उलटी चाल चालू आहे की गुलामाला गुलामीची जाणीव अजिबात करून देऊ नका, जवळजवळ सगळ्या गावामध्ये महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा कार्यक्रम काय, लोक उपयोगी कार्यक्रम काय, तर विविध धर्मस्थळांना भेटी द्यायला आपल्या खर्चाने लोकांना पाठवणं. तेव्हा लोक हो, तुम्ही विचारू नका की वॉर्डच्या रस्त्याचं काय झालं, वॉर्डच्या पाण्याचं काय झालं, तुम्हाला अष्टविनायकाची यात्रा घडवून आणतो. त्याच्यामुळे जर आम्ही माणसाचा विवेक जागृत करू शकलो, म्हणजे एक फार चांगलं वाक्य आहे की जे याच्यावरचं उत्तर आहे की विचार ज्यावेळी जनसमुदायाची पकड घेतात त्यावेळी ते भौतिक शक्ती बनतात. भौतिक शक्ती काय फक्त चारशे चाळीस दाब विजेच्या व्होल्टमध्ये नसते. आज चुकीच्या विचारांनी लोकांच्या मनाची पकड घेतली आहे म्हणून बुवा बाबा वाढतात. उद्या जर विवेकी विचारांनी लोकांच्या मनाची पकड घेतली तर कदाचित त्यांना पाच हजार वर्ष मिळाली, ती लढाई आम्ही पाचशे वर्ष जिंकू शकू. त्यांना विश्वास नाही, त्यामुळे त्यांनी हळूहळू टाळ्या वाजवले.
आतापर्यंत आतापर्यंत वीस प्रश्न झालीत. उपलब्ध वेळेत आणखी आपण चार ते पाच प्रश्न घेऊ शकू. ही चार पाच प्रश्न जे आमच्या समोर आहेत ते हे पाचही प्रश्न जे लोक अंधश्रद्धाळू नाहीत अशा लोकांच्याकडून विचारले जाणारे प्रश्न आहेत. त्यातला पहिला मुख्य प्रश्न आहे की देव आणि धर्म हेच सर्व अंधश्रद्धांचं कारण आहे किंवा हेच सर्व अंधश्रद्धांचं मूळ आहे आणि त्याच्या विरोधात आवश्यक तितकी कठोर भूमिका अनिसाकडून घेतली जात नाही. आणि इव्हन डॉक्टर लागू जे तुमच्याही व्यासपीठावर अनेक वेळा आले होते त्यांचीही भूमिका याबद्दल जास्त कठोर होती आणि ते असं म्हणायचे की ईश्वर हीच सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे, तिच्यावर पहिला आघात करा, तुम्ही तसं करत नाहीये.
हे तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे आणि डॉक्टर लागूंच्या मताशी मी सहमत नाही, म्हणूनच आम्ही जाहीर विवेक जागराचे वादसंवाद चालवायचो. याचा अगदी सूत्रबद्ध नेमकं थोडक्यात उत्तर द्यायचं झालं तर नंबर एक, देशाच्या घटनेने जर व्यक्तीला देव आणि धर्म मानण्याचं स्वातंत्र्य दिलेलं असेल तर मला हे म्हणण्याचा अधिकार नाही की देव आणि धर्म सोडल्यानंतरच या देशामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन होईल. दुसरी गोष्ट गंमत अशी आहे बरं का की प्रत्येकजण मला येऊन असं सांगत असतो की देव आणि धर्माला नकार दिल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन होईल, त्याच्यातनं फक्त माझा धर्म वगळा. म्हणजे प्रत्येकाचं असं म्हणणं असतं की बाकीचे सगळे धर्म हे अंधश्रद्धाला पूरक आहेत आणि माझा जो धर्म आहे तो अंधश्रद्धा घालवणारा आहे. ही नंबर दोनची गोष्ट. अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही काय करतो हे कृपा करून लक्षात घ्या. आम्हाला जो अंधश्रद्धांचा प्रचंड रस्ता चालायचा आहे त्या रस्त्यांच्यावर देवा धर्माची मोठी मोठी मंदिरं वगैरे आहेत ते आम्हाला माहीत आहे. आम्ही काय करतो, आम्ही त्यांचा विरोध करत नाही, मी तुम्हाला सांगितलं. ज्या रस्त्यावरनं तुम्ही जाणार त्या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत, अंधश्रद्धांच्या नावाने धर्मश्रद्धेच्या आधारे आलेले अनेक काटे आहेत, अनेक हिंस्त्र श्वापदं आहेत, अनेक मोठी दगडं आहेत. तुम्ही जर मला म्हणाल की हा रस्ता मोकळा करा, मला तेवढी दगडं हलवता येत नाहीत, मला खड्डे भरता येत नाहीत, मला हिंस्त्र श्वापदांचा बंदोबस्त करता येत नाही, आम्ही एवढंच करतो, आम्ही तुमच्या हातामध्ये एक छोटी चिकित्सेची बॅटरी देतो की बाबानो तुम्ही या रस्त्याने जाणार आहे, डाव्या बाजूला काय ती देवळाची मंदिरं आहेत, तुम्हाला जायचंय का नाही देवाकडे बघा, पण निदान या खड्ड्यात पडू नका, त्या हिंस्त्र श्वापदाच्या चाव्यापासून जरा सावध राहा, पायामध्ये काटे टोचणार नाही ते बघा, दगडावर आपटून कपाळमोक्ष करून घेऊ नका. आता तुम्ही जर असं म्हणला की नाही या खड्ड्यामध्येच मला मूर्तीचा साक्षात्कार होणार आहे आणि मला गुप्तधन मिळणार आहे, तर तुम्हाला खड्ड्यात पडून पाय मोडण्याचा पूर्ण अधिकार आहे, त्याच्याबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही. त्याच्यामुळे आणि हे सगळं झाल्यानंतर शेवटचा मुद्दा म्हणजे घटनेने दिलेलं स्वातंत्र्य आहे, आमचा एक वेगळी विचारधारा आहे. प्रत्येकाला वाटतं की माझा देव आणि धर्म एवढे सोडून बाकीचे अंधश्रद्धा आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की सगळ्याच धर्मांना एक वाक्य लागू आहे आणि म्हणूनच धर्मामध्ये ताकद आहे. धर्मामध्ये चार गोष्टी असतात, नंबर एक शोषण, नंबर दोन पुरोहितशाही, नंबर तीन तत्वज्ञान आणि नंबर चार नीती. आणि धर्मातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे धर्म असा विश्वास देऊ इच्छितो की अंतिम विजय मांगल्याचाच होईल. आणि आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटत असतं की अरे आज नाही पण मांगल्याचा विजय झाला पाहिजे. आणि धर्म तुम्हाला ती शक्ती देतो. कुणाला जर ती शक्ती मिळत असेल, तुकाराम जर असं म्हणत असेल की जे का रंजले गांजले त्यास म्हणी जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, तर माझं काय तुकारामाशी भांडण करायचं मला कारण आहे? मला अंधश्रद्धा निर्मूलन करायचंय, मला देव आणि धर्मश्रद्धा निर्मूलन नाही करायचं. आणि याच्यामध्ये व्यवस्थित फरक करून ज्या अर्थी पंचवीस वर्ष चळवळ चाललेली आहे त्या अर्थी डॉक्टर लागूंच्या प्रश्नाला आम्ही व्यावहारिक देखील उत्तर दिलेलं आहे.
अलीकडच्या काळातील अनेक बाबा आणि बुवा बऱ्यापैकी पैसा मिळवायला लागलेत असं दिसतं आणि त्यातून ते समाजोपयोगी अशी बरीचशी कामं करतानाही दिसतात. उदाहरणार्थ हॉस्पिटल्स असतील किंवा काही शिक्षण संस्था असतील, तर लोकांच्या मनात असं येतं की ठीक आहे, थोडेफार बुवाबाजी ते करत असतील, पण ते मिळवणारा जो पैसा आहे त्यातून समाजाचं काहीतरी भलं होतंय, तर त्याला अनिसाचा विरोध आहे.
काय आहे ते थोडं फार बुवाबाजी करत नाहीत, ती फार बुवाबाजी थोडं काम करतात, अशी अडचण आहे खरं म्हणजे. आता सत्यसाईबाबांनी मोठ्या प्रमाणामध्ये हॉस्पिटल काढली, पाण्याच्या कूपनलिका दिल्या, उत्तम शिक्षण संस्था काढल्या, याच्यासाठी एक चारशे कोटी रुपये खर्च केले. पण त्यांच्या मृत्यूच्या वेळी जाहीर झालं की त्यांची एकूण इस्टेट अवघी चाळीस हजार कोटी रुपयाची होती.
आता ज्याला चाळीस हजार कोटी रुपये मिळतात त्यांनी एक टक्का रक्कम याच्यासाठी द्यावी, एवढं शहाणपण असतं की नाही हो? तुम्हाला देखील जर उद्या एक कोटी रुपये मिळाले तर सगळे बँकेत ठेवणार नाही. तुम्ही म्हणणार लोकांच्या नजरेवर येईल, एक लाख दोन लाख रुपये जरा काहीतरी करू आपण आणि मग बाकीचे पैसे आपल्यासाठी वापरू. आणि दुसरी गोष्ट अशी, हे सगळे बाबा जे सामाजिक उपयोगी कामं करतात, काय शाळा काढतात, दवाखाने काढतात, कूपनलिका काढतात, यांच्या हजार पटीनं जास्त काम कुठल्याही राज्याचं शासन करतं. पण तुम्ही काय म्हणता, काय उपकार करतात काय, आमच्याच पैशानी करतात. मग बाबा कोणाच्या पैशानी करतात? पण तुम्ही त्या सरकारला पाच वर्षांनी प्रश्न विचारता, पाच वर्षापूर्वी मत दिलं होतं, पुरेसं काम केलं नाहीस, तुला खुर्चीतनं काढून टाकीन, नवीन माणसाला बसवीन, बाबाला प्रश्न विचारता काय? म्हणजे तुम्ही हजारपट जास्त कामं करणाऱ्या सरकारची चिकित्सा करता आणि बाबाची चिकित्सा करण्यासाठी मात्र तुमची जीभ लुळी पडते. त्याच्यामुळे त्यांची कामं ही एका प्रकारे अप्रत्यक्षरित्या तुम्हाला मानसिक गुलामी निर्माण करण्यासाठी केलेलं साधन आहे, हे लक्षात घेऊन मर्यादित अर्थाने त्यांनी जे काही भलं साधत असेल ते चांगलंच आहे असं आपण म्हटलं पाहिजे, पण त्याचा हा व्यापक परिप्रेक्ष्य आपण लक्षात घेतला पाहिजे.
अनिसाच्या चळवळीबद्दलचा आणखी एक महत्त्वाचा आक्षेप जो सर्व स्तरातून कधी ना कधी घेतला गेलेला आहे तो म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती फक्त हिंदू धर्मातील अंधश्रद्धांच्या बद्दलच बोलते, इतर धर्माच्या अंधश्रद्धेचं नाव घेत नाही किंवा क्वचित कधीतरी घेते. मग ते त्यांना घाबरतात की